योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींनी सरकारी कर्मचाऱ्यांनी लाटले लाडकी बहीणचे पैसे, तर देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत CM, त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंनो बहिणींनो, तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. बघा, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये जे आहेत, 2100 रुपये, 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, घेतल्याचं बाब उघडीस आलेले आहे. सरकारी नोकरीतून गलेलठ्ठ पगार घेत असताना देखील लाडकी बहिणींचे 1500 रुपये घेतल्याने सर्वसामान्यांकडून संताप व्यक्त केला जात आहे. या सरकारी महिला कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी सर्वसामान्यांकडून केली जात आहे. या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. तर बघा काय प्रतिक्रिया दिलेली आहे त्या संदर्भात आपण बघणार आहोत. यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेवर मोठे भाष्य केले आहे. फडणवीस म्हणाले की लाडक्या बहिणींच्या निकषात न बसलेल्या काहींनी त्या काळात अर्ज करून लाभ घेतला आहे. आता सरकारकडून चौकशी करून जे लोक अशा पद्धतीने सापडत आहेत त्यांची नावे कमी केली जात आहेत. याबाबतच काम पूर्ण झाल्यावर सविस्तर माहिती देऊ असं फडणवीस साहेब म्हणाले आहेत. बघा, तर याबाबत जे आता लोक सापडले आहेत, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांनी जे पैसे कमवलेले आहेत अशा लोकांचे आम्ही आता दायक कायमचं नाव रद्द करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे बघा योजनेमधून. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा मोठी अपडेट तुम्हाला मोठे भाष्य केले आहे. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की लाडकी बहिणींच्या निकषात न बसलेल्या काहींनी ज्या काळात अर्ज करून घेतला आहे, आता सरकारकडून चौकशी करून जे लोक अशा पद्धतीने सापडत आहेत त्यांची नावे कमी केली जात आहेत. याबाबत काम पूर्ण झाल्यानंतर सविस्तर माहिती देऊ असं फडणवीस म्हणाले आहेत. बघा, तसेच पुढे बघा, लाभार्थ्यांची जी संख्या आहे, लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसामान्य नियमित प्रतिक्रिया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत ही प्रक्रिया राबवली जात आहे. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास 2 लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे 2289 सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत नाव नोंदणी जानेवारी फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आले असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणत्याही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. बघा, तेव्हापासून कोणत्याही व्यक्तींना लाभ वितरित केला जात नाही आहे. जे महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी ट्विट करून माहिती दिलेली आहे. बघा, ते तुम्ही स्पष्ट बघू शकता कशा प्रकारे ते. तर बघा, ही प्रतिक्रिया जी आहे, ही प्रक्रिया जी आहे ती राबवली जात आहे. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास 2 लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर सुमारे 2289 सरकारी कर्मचाऱ्यांची, बघा जे 2289 आहेत सरकारी कर्मचारी, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केल्यापासून बाब जे आहे ते जानेवारी आणि फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आले असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणत्याही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत, अशी मोठी माहिती त्यांनी दिलेली आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेबाबत असं जे आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी म्हटले आहेत, दरम्यान लक्षात आले तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणत्याही लाभ वितरित करण्यात आले नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य आणि लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जांची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रक्रिया असणार आहे, असे ट्विट करून आदिती तटकरे मॅडम यांनी म्हटलेलं आहे. बघा, तर एका सभेद्वारा, एका म्हणजे भाषणाद्वारा त्यांनी ही ट्विट करून माहिती दिलेली आहे ट्विटरवर की लाडकी बहीण योजनेबाबत जे बी हप्ता आम्ही वितरित करू, जे लाभार्थी आहेत, जे लाभार्थी घेणारे योग्य लाभार्थी आहेत, ज्यांना लाडकी बहीण योजनेचा अगोदरपासून लाभ मिळतो त्यांनाच आम्ही लाभ देऊ आणि ज्यांनी अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून किंवा चुकीच्या पद्धतीने पैसे त्यांचा नाव आम्ही डायरेक्ट कट करणार आहोत, अशा प्रकारे माहिती दिलेली आहे. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच लाडक्या बहिणींना 1500 रुपये पण जमा होणार आहे खात्यामध्ये. तर अशा प्रकारे बघा, मोठी गुड न्यूज आणि आनंदाची बातमी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ताईंनो, जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की ताईंनो, व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला आणि कमेंट बॉक्समध्ये जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन, लेटेस्ट आणि दमदार माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चाला. ताईंनो, ज्या ज्या ताईंना काही कमेंट्समध्ये विचारायचे काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर भरपूर ताईंच्या कमेंट्स आले आहे की आम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नाहीत. तर बघा, तुम्हाला 2 ते 3 तारखेपर्यंत सुद्धा पैसे येऊ शकतात. तर बाकी जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहेत, तुमच्या जिल्ह्यात पण लवकरच पैसे येणार आहेत. त्यामुळे ही अर्ज छाननी प्रक्रिया, यामध्ये सरकारी नोकरीवाल्यांनी सुद्धा फॉर्म भरलेले होते आणि ती छाननी प्रक्रियेमधून आता त्यांचे नावं बाद केले जाणार आहेत. त्यामुळे हा जो हप्ता आहे, हा जो 11वा हप्ता आहे, या हप्ता जमा व्हायला उशीर यामुळेच होत आहे की तुम्हाला जी अर्ज छाननी प्रक्रिया आहे, ज्या 2289 महिला कर्मचारी आहेत, सरकारी महिला कर्मचारी ज्या सापडलेल्या आहेत, ज्या अर्ज छाननीमध्ये त्यांनी लाभ घेतला आहे. म्हणजे सरकारी पगार पण आणि ही लाडकी बहीण योजनेचे पैसे पण अशी डबल त्यांनी पगार घेतलेले आहे. त्यामुळे शासन त्यांच्याकडून ते पैसे तर वसूल करणारच आहेत, परंतु त्यांचे नावसुद्धा आता कट केले जाणार आहेत लाडकी बहीण योजनेमधून आणि भविष्यात त्यांना पुढे कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. बघा, याद्वारे आता शासन तत्पर असणार आहे आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंना व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर ताईंना व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जास्तीत जास्त रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट, नवीन लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आम्ही रोज आपल्या चॅनलवर रोज तुमच्यासाठी मी माहिती घेऊन असतो. तुमच्यासाठी लाडक्या बहिणींसाठी, त्या बहिणींना जास्तीत जास्त लाभ मिळावा, बहिणींना जास्तीत जास्त माहिती मिळावी, जास्तीत जास्त लाडक्या बहीण योजनेचे फायदे त्यांना व्हावेत, पोचावेत. आणि जे सरकार आहे तुम्हाला 40,000 सुद्धा लोन देणार आहे लाडकी बहीण योजनेमधूनच ते तुमचे पैसे कट होणार आहेत. अशा प्रकारे सर्व माहिती आणि नवीन अपडेट आणि जे बी नवीन माहिती आहे सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम बारीक सुरीक देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह.